हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर सकाळचे वाजलेले आहेत 9:45 आणि आता इथे मी ही रात्री त्यांनी सफरचंद आणले, तर मग मी तसेच ठेवले होते. म्हटलं उद्या सकाळी ठेवून देईल, तर आता ते ठेवते. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे नवऱ्याला जर माझ्या कोणते काम सांगितलं ना, म्हणजे फळं आणायला किंवा भाजी आणायला, मला असं वाटतं त्यांना आहे ना भाजी मार्केटमध्ये गेल्यानंतर फळंवाले भाजीवाले फुकटच भाजी देतात. मी बऱ्याच वेळेला त्यांना बोलले, तुम्हाला काय फुकट देतात का हो ते? आपण पैसे देऊन घेतो तर नीट बघून घ्यायचं. हे नाही, हे ह्यांचं म्हणजे कसं देवाने आणि घेवाने असंच असतं. जायचं तिथं, मागायचं, उभं राहायचं आपलं, ते देतील ते घ्यायचं, पैसे द्यायचे त्यांना, ते सांगतील तेवढे आणि निघायचं. हे असंच असतं. तुमचे नवरेसुद्धा असेच करतात का? तर आता इथे मी डायनिंग टेबल वगैरे पुसून घेते मस्त स्वच्छ. आज मी let उठली होती, मग पहिलं आंघोळ नाही केली, पहिले ह्यांना दोघांना टिफिन बनवला. ते दोघं गेल्यानंतर, तर ते दोघं आता गेले, मग मी सफरचंद ठेवले. आता सर्व वस्तू पुसून घेतल्या, मग किचन वगैरे पुसून घेते, भांडी घासून घेते, आंघोळीला पाणी तापत ठेवते आणि मग फरशा पुसून घेते. जिना पुसायचा, जिना नाही, गॅलरी पुसायची आहे. जिन्याची उद्यापासून माझा नंबर आहे. आज फक्त गॅलरी पुसायची आहे. तर आता किचन पुसून झाल्यानंतर मी गॅलरी पुसून घेईल, नंतर घर पुसून घेईल, मग आंघोळ करेल आणि मग पूजा करायची आहे. आज आहे गुरुवार.
आता मस्त आंघोळ वगैरे झालेली आहे. आता इथे मी देवपूजा करत आहे. तर आता 8 दिवसमध्ये म्हणजे आपले महिन्याचे ते दिवस आले की मी देवपूजा करत नाही, देवाबत्ती काहीच आम्ही करत नाही, देवाला हातसुद्धा लावत नाही. तर आज आठवा नववा दिवस आहे. तर मग 2 दिवस त्यांनी फक्त देवाबत्ती केली आणि आज गुरुवार आहे, तर म्हटलं आता सर्व देवघर साफ करून मग पूजा करावी. तर मग देवघरात ज्या पायऱ्या असतात त्या काढल्या आणि सर्व देवघर मस्त स्वच्छ पुसून वगैरे घेतलं, गोमूत्र आणि गुलाब पाणी टाकून. नंतर कपडा वगैरे चेंज केला, दुसरा टाकला आणि सर्व देव काढून मस्त पुसून वगैरे घेतले, धुवून आंघोळ घातली देवांना आणि गंध वगैरे लावून अत्तर वगैरे लावून आता देव ठेवून दिलेले आहेत. आता देवपूजा झाली माझी. मग मी जेवायला घेणार आहे. कपडे सुकत घालेल आणि मग जेवायला घेईल. तर आता दुपारचं 1 वाजलेला आहे आणि आता इथे मी जेवायला बसलेले आहे. सकाळी चहा वगैरे काहीच घेतलं नाही. कधी कधी मला चहा प्यायला टाईम भेटत नाही. आज लेट आंघोळ झाली तर म्हटलं आता सर्व आवरूनच घेते, पूजा वगैरे करून डायरेक्ट जेवूनच घेते. मग मी जेवून घेतलं. तर आता इथे 3:45 झालेले आहेत आणि मी मुक्ताला आणायला चाललेले आहे. मुक्ताला घेऊन आली. त्याच्यानंतर मी माझ्या मुक्ताला आहे ना एक सवय लावलेली आहे, म्हणजे आल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आणि मगच खायला बसायचं. आणि दुसरं म्हणजे टिफिन वगैरे स्वतःचं स्वतः काढायचं. टिफिन बॅगमधनं टिफिन, बाटली वगैरे सर्व, रुमाल वगैरे, रुमाल धुवायला टाकायचा, बाटली डबा घासायला ठेवायचे.
काय हो?
ही चांगली सवय मी तिला लावलेली आहे. मग ती न चुकता ती बरोबर करते.
तुम्ही सफरचंद आणले तर तुम्हाला फुकट दिले का?
मग आता हे शाळेतनं आले तर मी त्यांच्याशी जरा बोलत आहे, म्हणजे फळं वगैरे तुम्हाला काय भाजीवाला फुकट देतो का?
बघून आणायची कुठली गोष्ट. कसे आणले होय? पैसे देऊन आणायची गोष्ट आणि कशी पण आणायची.
मला वाटलं, मला असं वाटतं फळवाला भाजीवाला तुम्हाला फुकटच देतो का काय?
खराब निघालं का?
मग किती दोन तीन खराब. आपण पैसे देऊन आणतो, नीट बघून आणावं. त्यांना काय ते कमवायला बसलेले असतात. दोन तीन तर खराबच येतं नुसते. त्यांना होल न वाकडे, ते काय कमवायला बसलेले, त्यांना काय संपवायचे दोन तीन येतं, संपवायचे असतात त्यांना.
एकच खराब आहे एवढा. तरी काम एकच खराब आहे तेवढा. ते काय थोडंफार इकडे तिकडे असतं त्याला.
तरी पण आपण निवडून निवडून घ्यायचं.
एवढं अंधारात आणली मी डायलिसिस येताना त्या दिवशी. निवडली तरी आता ते त्यांच्या हातच्या लगे असते ते त्याचं बरोबर, त्याचं काय करणार?
तेच त्यांची हातचालाकी असते म्हणून आपण लक्ष ठेवायचं असतं.
ते दिवस आणायला पाहिजे व्यवस्थित बघून असे.
कशाला आणलं म्हणून?
आता पोरगी खाल्लं नाही, खाल्लं असेल ना तिने?
खाल्लं.
हा, मग झालं तर फिटले पैसे. ते मला.
ऐकलं का? पोरगीने खाल्लं म्हणजे पैसे वसूल झाले असं म्हणाले ते. मग ह्याच्यापुढं मी काही बोलू शकत नाही. तर माझी अगदी बोलती बंद केली. झालं, पोरगीनं खाल्लं ना, मग एक खाल्लं ना पोरगीनं म्हणजे पैसा वसूल झाला असं ते म्हणाले आणि निघून गेले. आता इथे त्यांनी भाजीपाला आणलेला आहे, तर तो मी बघते, तर त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी खराबी असणारच. तर तसंच झालं, टोमॅटो 2-3 खराब निघाले. तर मी बोलले माझ्या नवऱ्याला भाजीवाला काही फुकट भाजी देतो का? तर लगेच लेकीला राग आला. लेक तिकडून म्हणायला लागली मला की मग तूच जात जा आणि आणत जा. तर असंही लेकीला बोललं की बापाला लागतं, बापाला बोललं की लेकीला लागतं.
माझ्या नवर्याला आहे ना भाजीवाला फुकट भाजी देतात.
का?
तुझ्या पप्पाला भाजी कशी आणावी तेच कळत नाही.
मग स्वतः जात जा ना.
आला तुला फुलका.
सांगितलंय.
तर मग आता इथे त्यांनी जो भाजीपाला आणला होता तो सर्व निवडून भरून ठेवला. म्हणजे मग पालक आणलं होतं, पालक साफ करून ठेवला. उद्या सकाळी त्यांना मी डाळ पालक देणार आहे. मग पालक निवडून ठेवला आणि मग असा भाजीपाला वगैरे ठेवल्यानंतर मग झाली होती जेवण. तर मी आधीच बनवून घेतलं होतं. मग आम्ही जेवायला बसलो. तर असं होतं माझं आजचं गुरुवारचं सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.